सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा.
निलेश सांबरेंचा वाढदिवस समर्पित सेवेचा महोत्सव. कर्तृत्वाला दातृत्वाची जोड असणारा महानुभाव. क्रिस्टल केअर रुग्णालयात विशेष बालरोग शिबिराचं आयोजन. हृदयरोगापासून अनेक जटिल आजारांच्या होणार शस्त्रक्रिया. तो धनाढ्य उद्योगपती नाही, तो वडिलोपार्जित मालमत्तेचा धनी नाही, तो राजकीय सत्तेतील नेता नाही, तरीही डहाणू, तलासरी, विक्रमगडपासून रत्नागिरी, सिंधुदुर्गपर्यंत त्याने चेतवलेला समाजसेवेचा यज्ञ आगळा वेगळा आणि त्यांच्या विरोधकांना हेवा वाटावा असाच आहे. निलेश सांबरे परिस्थितीच्या छाताडावर दंड थोपटून उभा राहिलेला, सामान्य शेतकरी कुटुंबातील असामान्य वकूब असलेला कार्यकर्ता. त्याच सांबरेंचा आजचा वाढदिवस हा कुणा एका व्यक्तीचा वाढदिवस राहिला नसून तो एका समर्पित सेवेचा महोत्सव ठरला आहे. गेल्या काही वर्षांपासून शिक्षण, आरोग्य, नोकरी, रोजगार, पर्यावरण अशा विविध क्षेत्रात सांबरेंनी चार जिल्ह्यांमध्ये उभं केलेलं उत्तुंग कार्य त्यांच्या शत्रूला देखील स्तिमित करणारे आहे. जिजाऊ कन्स्ट्रक्शनच्या कामाबद्दल मतभेद असू शकतात, पण सांबरेंच्या सामाजिक कार्याने अनेक गरिबांना दिलासा दिला आहे. असंख्य युवकांना M P S C, U P S सीची स्वप्न पडू लागली आहेत. अधिकारी ते पोलीस कर्मचारी अशा नोकरीच्या संधी मिळू लागल्या आहेत. कित्येक महिलांना रोजगार मिळाला आहे. कर्तृत्वाने अफाट कमाई करणारे कित्येक आहेत, पण कर्तृत्वाला दातृत्वाची जोड असणारे महानुभाव फारच कमी आहेत. निलेश सांबरे हे नाव त्यापैकीच एक. जिजाऊ संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे यांचा वाढदिवस संपूर्ण कोकणामध्ये एक मार्च ते एकतीस एप्रिल असा दोन महिन्यांचा जिजाऊ महोत्सव म्हणून राबविण्यात येतो. या अंतर्गत स्वच्छता मोहीम, आरोग्य शिबिरे, बालरोग शिबिरे, कीर्तन महोत्सव, महिलांना घरघंटी शिलाई मशीन वाटप असे विविध उपक्रम राबविले जातात.
या निमित्ताने श्री सद्गुरू शास्त्री महाराजांचा सुश्राव्य कीर्तनाचा लाभ शहापूरकरांना मिळालाच, पण आज ग्रामीण भागातील लहान मुलांसाठी विशेष बालरोग शिबिरही आयोजित करण्यात आले होते. यात हृदयाला छिद्र असणाऱ्या एकवीस बालकांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी तेरा बालकांची जनरल सर्जरी जिजाऊतर्फे करण्यात येणार आहे. यावेळी हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर आनंद पारीख आणि बालरोग तज्ज्ञ डॉक्टर जीवन गवळी यांनी बालकांची तपासणी केली. तसेच या निमित्ताने आज जिजाऊच्या कार्यकर्त्यांनी शहापूरच्या उपजिल्हा रुग्णालयातील अनेक रुग्णांना फळे वाटप केली आहेत. सामाजिक सेवेचा शिरोमणी ठरणाऱ्या निलेश सांबरेंना Vichar Vaadalच्या वतीनं वाढदिवसाच्या लाखभर शुभेच्छा.